हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स कशात तुम्ही सगळे? मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन वाढलंय म्हणून तुम्ही खूप टेन्शन घेताय, तर टेन्शन घेऊ नका. त्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्यासाठी थोडा वेळ काढायचा आहे आणि तुम्हाला तुम्हाला दररोज एक्सरसाइज करायचे आहेत. जर तुम्ही तुमच्याकडे वेळ नसेल तर फक्त दहा मिनिटं वीस मिनिटं असं सुद्धा तुम्ही दररोज एक्सरसाइज करू शकता किंवा एक दिवस आड करून करा, चालेल. फक्त म्हणजे तुम्हाला काय करायचंय, पाणी खूप प्या. तुमचं जर वजन जास्त असेल तर तुम्हाला दोन किंवा तीन लिटर तरी पाणी पिणं खूप गरजेचं आहे. आणि संध्याकाळी आहे ना, शक्यतो लवकरात लवकर जेवा. जर तुम्हाला रात्री तुम्ही खूप लेट येताय आणि जर तुम्ही लेट जेवताय तर खूप लाईटली जेवण जेवा, चालेल. आणि संध्याकाळचं जर तुम्ही लवकरात लवकर जेवून फक्त आठ दिवस बघा, तुम्हाला तुमची बॉडी ना पूर्ण म्हणजे हलकी हलकी वाटेल. कारण आपण संध्याकाळचं खूप हेवी जेवण जेवतो, त्यामुळे ते आपल्याला आपले जेवण डायजेस्ट होत नाही. त्यामुळे फक्त आठ दिवस करून बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये काय रिझल्ट दिसला. आणि फ्रेंड्स, तुम्हाला ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना, त्या आज मी तुम्हाला ज्या काही एक्सरसाइज दाखवणार आहे त्या खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज आहेत. नंतर फ्रेंड्स, इथे आपण ना वॉर्मअप करून घेणार आहोत. आपल्याला खाली बसल्या बसल्याच वॉर्मअप करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला एक्सरसाइज करण्या अगोदर बॉडीला आपल्याला वॉर्म करून घेणं खूप गरजेचं आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत मान वरती आणि श्वास सोडत पुन्हा मान खाली. आपली चीन आपल्या इथे गळ्याला टच करायची आहे, पुन्हा वरती. असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा करायचं आहे. यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या फेसवरचा, तुमच्या गळ्यावरचा जर फॅट असेल तो कमी व्हायला मदत होते. त्यानंतर आपण इथे नेक रोटेशन करणार आहोत. आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत आपली मान उजव्या साईडला, पाठीमागे, त्यानंतर डाव्या साईडला आणि खाली. त्यानंतर आपल्याला रिव्हर्स डाव्या साईडला, पाठीमागे, उजव्या साईडला आणि खाली, असं तुम्हाला कंटिन्यू दहा दहा वेळा करायचं आहे. त्यानंतर आपण इथे शोल्डर रोटेशन करणार आहोत. आपले दोन्ही हात आपल्याला शोल्डर वरती ठेवायचे आणि आपल्या शोल्डरला रोटेट करायचंय. वन टू आणि त्यानंतर आपल्याला असं दहा वेळा करायचंय. त्यानंतर आपल्याला इथे रिव्हर्स मध्ये आपल्याला दहा वेळा करायचं आहे. असं पूर्ण तुम्हाला एक सेट मारायचा आहे. आणि त्यानंतर आपण इथे ना एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला जेवढे तुमचे पाय ओपन करणे शक्य आहे तेवढे पाय तुम्हाला ओपन करायचे आहेत. इथे तुम्हाला दोन्ही हात वरती सरळ ठेवायचे आहेत. इथे श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत उजव्या साईडला तुमचं डोकं तुमच्या गुडघ्याला टच करा. होत नसेल तर एवढंच राहा. पुन्हा इथे श्वास घेत वरती यायचंय डाव्या साईडला, पुन्हा इथे होल्ड राहायचंय. सुरुवातीला तुम्हाला दहा वेळा काउंट करा, होल्ड राहा. त्यानंतर आपण हीच एक्सरसाइज इथे कंटिन्यू करणार आहोत. श्वास घेतला, श्वास सोडला, पुन्हा इथे श्वास घ्यायचाय, श्वास सोडायचाय. वन two three four five असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा काउंट करायचंय. आज दहा वेळा करा, उद्या पंधरा वेळा करा, असं तुम्हाला याचे तीन सेट मारायचे आहेत. आणि हळूहळू तुम्हाला चार पाच दिवस सवय झाली की तुम्हाला हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे. बघा फ्रेंड्स, तुमचा जो काही पोटावरचा, हातावरचा, कमरेवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी होईल. तुमचे पाय दोन्ही पण स्ट्रेच असल्यामुळे तुमच्या इथे मांड्यांवर जर काही फॅट असेल तो सुद्धा कमी होईल. थोड्याशा मांड्या तुमच्या सुरुवातीला दुखतील सुद्धा, कारण आपल्या जो काही इथला भाग आहे तो स्ट्रेच होतो, ताण येतो, त्यामुळे थोडे पाय दुखू शकतात. त्यानंतर आपल्याला सेम तसेच पाय ठेवायचे, तिथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत समोर, हात समोर स्ट्रेच करायचे. सुरुवातीला एवढे जातील चालेल, सुरुवातीला एवढे जातील चालेल. हा, हळूहळू प्रॅक्टिस नंतर तुम्हाला हळूहळू हात तुमचे स्ट्रेच होणार आहेत. वन टू, श्वास घेतला, श्वास सोडत खाली, पुन्हा वरती येत श्वास घ्यायचा, पुन्हा श्वास सोडत खाली. असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा करायचं आहे. दहा दहा असे तीन सेट मारा, हळूहळू काउंटिंग वाढवा. त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपला डावा पाय आहे ना तो आपल्याला फोल्ड करायचा आहे, फोल्ड करून ठेवायचा आहे. उजवा पाय आपल्याला सरळ तसा जसा आहे तसाच ठेवायचा आहे. आपल्या हाताने आपल्या अंगठ्याला पकडायचंय. जर हा आपला अंगठा तुम्ही पकडू शकत नसाल तर इथे पकडलं तरीही चालेल. अंगठा पकडायचा आहे आणि आपला डावा हात आपल्याला श्वास घेत स्लोली वरती उचलायचा आहे. तुम्हाला जेवढं होतंय सुरुवातीला एवढाच हात जातोय चालेल. इथे तुम्हाला होल्ड राहायचंय, होल्ड राहा. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Same continue करणार आहोत. वन टू थ्री, प्रयत्न करायचा आहे तुम्हाला की हात तुमचा पूर्ण खाली जाईल. फोर फाय असं तुम्हाला दहा दहा वेळा काउंट करायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवा, हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे, कारण तुम्हाला तुमच्या शरीराला त्रास देऊन कुठलाही एक्सरसाइज करायची नाहीये. जसं तुम्हाला तुमच्या एक्सरसाइजची हळूहळू तुमच्या शरीराला सवय होईल तशी तुमची बॉडी हळूहळू फ्लेक्सिबल होत जाईल. त्यामुळे हळूहळू ट्राय करा, घाई करायला जाऊ नका. त्यानंतर आपल्याला सेम त्याच व्हेरिएशन मध्ये आपल्याला डाव्या साईडला सुद्धा करायचं आहे. इथे व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, व्हिडिओ स्किप करू नका फ्रेंड्स, जेणेकरून तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज नीट समजणार नाही. तुम्हाला सेम डाव्या साईडला पण त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मी नेक्स्ट एक्सरसाइज दाखवणार आहे. आपल्याला ना आपले दोन्ही पाय सरळ ठेवायचे, आपल्याला सरळ बसायचं. मी तुम्हाला इथे थोडं क्रॉस बसून दाखवते. सरळ ठेवायचंय तुम्हाला पाय एकदम सरळ, बॉडी पण सरळ ठेवायची आहे, सरळ बसायचं आहे. आणि इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचे दोन्ही हात आहेत ना ते तुमच्या गुडघ्यांवरती ठेवायचे आणि इथे तुम्हाला हात वरती सरळ वरती उचलायचे. हात तुमचे असे असले पाहिजे, असे नाहीत, असे सरळ ठेवले. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हळूहळू गुडघ्यांना डोकं टच करायचंय, पुन्हा वरती यायचंय. वन two three four five six seven eight nine and ten. असं तुम्हाला पूर्ण एक सेट मारायचा आहे. दहा दहा असं तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना फ्रेंड्स, त्या तुम्हाला फक्त आठ दिवस करून बघा, तुम्हाला नक्की तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. आणि त्यानंतर आपल्याला सेम आपले पाय तसेच ठेवायचे आहेत. आपल्याला ह्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे, त्याच व्हेरिएशन मध्ये करणार आहोत. फक्त करायचे आपल्याला आपले दोन्ही हात सरळ वरती ठेवायचे, तिथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत दोन्ही पायांच्या साईडला हात टच करायचे आहेत. पुन्हा वरती येत श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. Two three four five six seven eight nine ten. असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा वीस वेळा काउंट करून तीन सेट मारायचे आहेत. फ्रेंड्स, तुमच्या पोटावरचा फॅट कमी व्हायला नक्की मदत होते. नंतर तुम्हाला इथे तुमच्या एक्सरसाइज संपवायचे, वेळ असेल तर दररोज मेडिटेशन करा, चालेल. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.